नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी पनीर bhurji. तर चला मग recipe ला सुरुवात करूया. हे बघा, इथं शंभर ग्रॅम आहे ना पनीर मी कंदू कद्दूकस करून घेतलेला आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चॉपरमध्ये चॉप करून घेतले. एक टमाटर मोठं चॉप करून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, अद्रक लसूण ठेसून घेतलेले आहे. दोन चमचे कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली का अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले का मिरच्या टाकून द्यायच्या कट केलेल्या. कांदा टाकून द्यायचा. आता का कांदा आहे ना आपल्याला थोडा कलर चेंज होईपर्यंत परतू द्यायचा आहे. थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता आहे ना याच्यामध्ये लसूण ठेचून घेतलेला तो टाकून द्यायचा. टमाटे टाकूया. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे लवकर परतले जातात. कांदा टमाटा आपल्याला आहे ना आता चांगलं दोन तीन मिनटं झाकण ठेवून परतू द्यायचं आहे. बघूया आपण चेक करून. कांदे टमाटे मस्त परतलेले आहे आपले. आता आपण याच्यात सुका मसाला टाकून घेऊया. हे बघा, एक पाकिट मॅगी मसाला टाकलेला आहे. थोडी हळद टाकायची. मॅगी मसाला टाकल्यामुळे ना पनीर bhurji खूपच छान होते. जास्त परतायचं नाही या मसाल्याला, एक दोन सेकंद परतून द्यायचं. आता लगेच आपण पनीर टाकून देऊया त्याच्यात. आणखीन थोडंसं मीठ टाकते, पहिलं थोडं टाकलं होतं मी. आता याला छान मिक्स करून घेऊ. कोथिंबीर टाकून घेऊया आणि याला असं कमी गॅसवरच आहे ना पाच ते चार मिनटं असं परतू परतू घ्यायचं, मध्ये मध्ये हलवत राहायचं असं. बघा, आपली पनीर bhurji इथं तयार झालेली आहे मस्तपैकी. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. बघा, आपली भाजी इथं तयार झालेली आहे पनीर bhurji. अशी झटपट पनीर bhurji नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.